सर्वांना नमस्कार. स्वागत आहे श्रावणगंध या आपल्या यूट्यूब चॅनलवर. कथा आवडल्यास लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तू हिरी माझा मितवा भाग 12. कुकरमध्ये केक करायला ठेवून हॉलमध्ये आल्या. आई, आत्या, ताई यांच्या गोष्टी ऐकत बसल्या होत्या. किती थकली आहे तरी पोरीचं मन ठेवायला सगळं करत बसली. कुठून येते इतकी एनर्जी? चला आता मीरा झोपणार. माही, नाही मला केक खायचा आत्ता आणि बलून पण लावायचे ना आपल्याला, माझ्या हॅपी बर्थडेला लावले तसे. मीराचा काही झोपायचा मूड दिसत नव्हता. सगळ्यांनी मिळून हॉल डेकोरेट केला. नाचत गाजत मीरा माहीचं सुरू होतं काम. बाकीच्यांना पण हुरूप आला. ताई जा नवीन ड्रेस घालून ये, आपण केक कट करू. माही खरं तर रात्री बरीच झाली होती, पण एकमेकांच्या उत्साहानं सगळी तयार झाले. आईने औक्षण केले, ताईने केक कट केला. मीराने आपल्या बोबड्या बोलमध्ये happy birthday to you song म्हटले. वाढदिवस साजरा करून सगळे झोपी गेले. आरव घरी आला. त्याने चेंज केले. डोकं पुसत पुसत सारखा माहीचाच विचार त्याच्या डोक्यात फिरत होता. काय होतं तिच्या डोळ्यात? का मला ती आठवते आहे? तिच्या विचारातच तो झोपी गेला. दुसऱ्या दिवशी आपल्याच तालात माही बडबड करत ऑफिसच्या आत आली आणि आपल्या डेस्ककडे जात होती. चालताना थबकली. अचानक चालताना आज पण आला ड्राकुला. आज काय काम आहे याला इथे? कालसाठी रागवायला तर नाही आला? अरे देवा, हे काय सकाळी सकाळी याचं तोंड दिसलं. आता परत दिवस वाईट जाणार. किती रागाने बघतायत. 2-3 जणांना नक्कीच ओरडणार दिसतायत आज. ती आरवकडे बघत मनातच विचार करत होती. आरव पण प्रश्नार्थक नजरेने तिच्याकडे बघत होता. आ आची, या आरवला शिंक आली. सकाळपासून त्याला असंच होत होतं. राजू पिऊन टिश्यू पेपर आरव. राजूने लगेच टिश्यू पेपरचा बॉक्स आणला. त्यातला एक काढून आरवला दिला. तितक्यात आच्छी माही. माहीचं पण सकाळपासून हेच सुरू होतं. दोघं काल पावसात चांगलेच भिजले होते ना. राजूने एक टिश्यू पेपर काढून माहीला दिला. आ आच्छी माही. 3-4दा असं झालं. राजू दोघांकडे डोळे विस्फारून बघत होता आणि त्यांना टिश्यू पेपर देत होता. आता ऑफिसमध्ये सगळेच त्या दोघांकडे बघत होते अजब नजरेने. सगळ्यांना हसू पण येत होतं, पण कंट्रोल करत होते. बाप रे, काय कॉम्बिनेशन झालंय बॉसनी माहीचं. सीमा, रिया, टीना कडे बघत बोलली. हो ना, काकूबाई जॉईन झाल्यापासून यांचंही असंच टॉम अँड जेरीसारखं सुरू आहे. टीना.
तसे त्यांच्या आजूबाजूला उभे असणाऱ्यांना थोडं हसू आलं. गोपाल पण त्यांना बघत गालात हसत होता. सर तर कोणालाही जवळ भटकू देत नाही त्यांच्या आसपास. हिला कसे टॉलरेट करतात? किती इरिटेट आहे ही रिया. सगळ्यांची आपापसात कुजबूज सुरू होती. How dare you, माझ्यासमोर माझी नकल? आछी आरव. आता आरवला राग यायला लागला होता. आछी माही, स्टॉप it. आछी आरव, ती जाणून नाही. आछी माही, जस्ट शट अप. आछी आरव, सो सॉरी. आछी माही. राजू पण घाबरला आरवच्या आवाजाने. गो आरव, राजू रागाने जोरात ओरडला. राजू जायला निघाला. तुला नाही, तिला. आछी आरव. माहीने 4-5 टिश्यू पेपर डब्यातून काढले नि आपल्या डेस्ककडे पळाली. आरवने सगळ्या स्टाफवर नजर फिरवली. तसे ते पण आपल्या जागेवर बसले आपले काम करत. आरव आपल्या केबिनमध्ये येऊन बसला. त्याचा पण माही डेस्क जवळ येऊन बसली, पण तिच्या शिंका सुरूच होत्या. आरव तिला आतमध्ये बघत होता. शिंका सुरूच होत्या. आता त्याला हसू यायला लागले. आधी त्याला वाटले ती त्याची नकल करत आहे. किती विचित्र आहे ही, इम्पॉसिबल आहे. आता त्याला खूप हसू यायला लागले. त्याला आठवलं काल ती सुद्धा भिजली होती. आरवने कॉफी ऑर्डर केली आणि राजूला माहीला आतमध्ये पाठवायला सांगितले. राजूने कॉफी आणून ठेवली आणि माहीला सर बोलवत आहेत सांगून गेला. आता परत का बोलवले? परत ओरडतील. आता अजून तर कामाला सुरुवात पण नाही झाली, काहीच केले नाही, परत जास्ती काम देतील का? मनातच बोलत ती हळूहळू चालत केबिनजवळ आली. डोर नॉक करणार तेवढ्यात कम इन आवाज आला. बापरे, नॉकची पण वाट नाही बघितली यांनी. एवढी घाई झाली ओरडण्याची. ती घाबरतच आतमध्ये आली. आरव समोर जाऊन उभी राहिली. आरव फाईलमध्ये बघत काही काम करत होता. सर, मला बोलवलं? काही काम होतं का? तिचा आवाज भीतीमुळे कापरा झाला होता. बसा miss Desai. Aarav. Sit down miss Desai. Aarav. Mahi खुर्चीवर जाऊन बसली. कॉफी घ्या. कॉफीकडे हात दाखवत आरव बोलला. माही डोळे विस्फारून आरवकडे बघत होती. घ्या आरव. त्याच्याकडे एकटक बघत, आज एवढी मेहरबानी आपल्यावर, मूड बरा वाटतोय. माही डोक्यात विचार करत असते. कॉफी घ्यायला हात पुढे करत होती. कप उचलायला गेली तसा तिला जोरदार चटका बसला आणि कप हातातून खाली पडला. What the? Aarav उठून उभा राहिला. तो खाली बघत होता. माहीने पण तो बघत आहे तिकडे पाहिलं आणि तिची घाबरगुंडी उडाली.
फाईलच्या काही पेजवर कॉफी सांडली होती. तो तिच्याकडे रागाने बघत होता. सॉरी बोलली तर ते कॉफी गरम होती. माही अडखळत. मग कॉफी गरमच असणार ना? आरव. ते चुकून झालं. माही, डोक्यात काही काही बडबड करत राहशील तर असंच होणार ना? तो ओरडला. माहीच्या डोळ्यात पाणी आले. पहिले तर मला वाटत होतं डोक्यातच प्रॉब्लेम आहे, पण सगळ्या बॉडीमध्येच प्रॉब्लेम दिसतोय. आरव रागात, यांना कसं कळलं मी डोक्यात बोलत होती ते? माही घाबरतच त्याच्याकडे बघत होती. तुझ्या त्या डोक्याला ताण नको देऊ आता जास्ती. त्याने फोन लावला. महेश, मला शहा प्रोजेक्टचे पेपरचे प्रिंटआउट्स पाहिजे राईट नाव, म्हणत फोन ठेवला. माही कपचे तुकडे उचलत होती. तिला आता खूप भीती वाटत होती. ते राहू दे, बोलवतो मी क्लीनरला. आरव. माही चुपचाप उठून उभी राहिली. घरी जाऊ शकतेस तू आज लवकर, बरं वाटत नाही ना? आरव. तिने मान हलवली आणि जायला वळली. दाराजवळ पोहोचली. तेवढ्यात त्याला आठवले की आपण तिला घाबरवायला नाही, तिचा हालचाल विचारावा यावा म्हणून आज ऑफिसला आलोय. माही. आरवने परत आवाज दिला. मिस देसाईवरून माही. तिला बरं वाटले. माही मागे वळली. काय, तू ठीक आहेस ना आरव? माहीने होकारार्थी मान हलवली. जाऊ मी? माही. हां आरव. माही आरवच्या केबिन बाहेर पडली. आज आरव मुद्दाम ऑफिसला आला होता. काल त्याला माहीची काळजी वाटली होती. का वाटत होती ते त्याला पण कळत नव्हते, पण त्याला माही ठीक आहे की नाही बघायचं होतं, म्हणून आज तो त्याला बरं नसताना पण ऑफिसमध्ये आला होता. आज रविवार, ऑफिसची सुट्टी होती. माहीला शांती सदनमध्ये जायचं होतं. तिने सकाळचं सगळं आटपून घेतले. कामं लवकर जाते म्हणजे लवकर येता येईल. संध्याकाळी मीराला पार्कमध्ये नेता येईल. खूप दिवस झाले कुठे गेलो नाहीये, जाऊयात. माही. आई येते ग मी, संध्याकाळी तयार राहा, पार्कमध्ये जाऊयात. माही बाहेर निघत बोलली. पार्क पार्क करत मीरा उड्या मारत टाळ्या वाजवत होती. पार्कचं नाव घेऊन मीरा खूप आनंदली. ठीक आहे, हळू जा ग आई. माहीने आपली चमेली काढली आणि शांती सदनसाठी निघाली. वयोमानानुसार आजीची तब्येत थोडी वरखाली असायची तर आजी निलिमा घरूनच काम बघायच्या. माहीला काम समजून सांगायच्या. तसे पण माही काम हँडल करायची. बायकांना सगळं नीट सांगून काम करून घ्यायची आणि कठीण जास्ती कलाकुसरवाले डिझाईन माही स्वतः करायची, घरी घेऊन जायची आणि ऑफिसमधून आल्यावर ते काम करायची. तिचं काम बघून नलिनी सुद्धा खुश होती. माही शांती सदनमध्ये आली. खाली पिंकीपासून सगळ्यांना हाय हॅलो करून ती आजीच्या रूममध्ये गेली. कशी वाटली कथा कमेंट करून नक्की कळवा. आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.